नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. स्वामी म्हणतात, काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट प्रयत्न दुप्पट करावेत. पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान मानायला पहिल्यांदा आपण शिकावे. असले तर असू दे आणि नसले तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते, तेव्हा आपल्या हातात किती सत्ता आहे हे ओळखून राहावे. प्रकाश काळोख या दोन्हीलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला आहे. तसे भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण दुर्बुद्धीला कारण आहे. भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही. म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावे आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. एक भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. मी नामस्मरण करतो असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते. एक बाई नुकतीच बाळंत होऊन सासरी आल्यावर तिने मूल पाळण्यात निजवले आणि मागच्या परसामध्ये ती भांडी घासीत होती. ते मूल थोडेसे कुठे रडले. घरात पुष्कळ माणसे होती, कुणाला ऐकू नाही गेले. ती पोरगी मात्र धावत पाळण्यापाशी आली आणि मूल उठलेले दिसते असे म्हणाली. काम करताना तिचे कान जसे पाळण्याकडे होते तसे प्रपंच करताना आपले लक्ष मात्र भगवंताकडे असले पाहिजे. याचे नाव अनुसंधान. तू कोणाचं वाईट चिंतू नको, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला पाठीशी उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाहीस. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं पाडणार नाही. आपण श्री स्वामी समर्थ महाराजावर विश्वास ठेवतो हे खूप महत्त्वाचे आहे. परंतु आपले कार्य आणि कर्म असे असावे की श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रार्थनावर विश्वास ठेवण्यास प्रारंभ करतील. जीवनात अपयश आले तर घाबरून जाऊ नकोस.
जसे किमती वस्तूंना सहज कोणी हात लावू शकत नाही, मजबूत दरवाजा पार करूनच त्या वस्तूंची प्राप्ती होते. प्रमाणापेक्षा प्राप्ती होण्यासाठी अपयशाचा दरवाजा पार करावा लागतो. स्वामी सांगतात, चूक ही चुकूनच होते हे कितीही खरं असलं तरी काही चुका या अशा असतात ज्याची शिक्षा आयुष्यभर भोगावी लागते. चर्चा आणि आरोप हे नेहमी यशस्वी होणाऱ्या व्यक्तीच्याच नशिबात असतात. तुमच्या विजयाची चाहूल तुमच्यापेक्षा तुमच्या विरोधकांना पहिल्यांदा लागते. त्यामुळे जग काय म्हणतं यापेक्षा आपलं अंतर्मन काय म्हणतं हे आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फल द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आपल्यावर खूप आनंद मिळतो. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपते याची जाणीव तुम्हाला होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस सगळं सहन करू शकतो, पण त्याच्या खास माणसाकडून ज्या त्याने अपेक्षा ठेवल्या होत्या त्या जर तुटल्या ना, तर तो कधीच सहन करू शकत नाही. ती गोष्ट त्याला आतून मारून टाकते. स्वामींच्या सेवा मार्गात अध्यात्माच्या वाटेवर चालणे एवढे सोपे नाही. या पथावर चालताना अनेक वाईट गोष्टींचा त्याग करून नवीन गोष्टी आत्मसात कराव्या लागतात. बाळा, कोण कसं वागतोय याची चिंता तू करू नकोस, कारण जो तो त्याच्या स्वभावानुसार वागणार. तू लक्ष ठेवू नकोस, कारण अशा लोकांना समजवण्यात काही अर्थ नाही. तू पाठीमागे राहशील. अशा लोकांना समजवता समजवता तू स्वतःची तुलना दुसऱ्याशी करू नकोस. तसं केलंस तर तू स्वतःचा अपमान करतोस असं होईल. तू निश्चित पुढे जा, आम्ही आहोत तुझ्या पाठी. तुझे तू कर्म नीट करत जा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, रागावर नियंत्रण ठेव, अहंकार बाळगू नको, नातं जपायला शिक. एक लक्षात ठेवायचं, राग आणि अहंकार यामुळे सर्व नाश होतो. कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नसते, फक्त असतं ते आपलं हक्काचं माणूस म्हणजेच आपला जोडीदार. बाकी सर्व नाती ही नावापुरती असतात. शेवटपर्यंत सोबत करणारा आपल्या जोडीदारच असतो. वादविवाद हा होणारच. तो झाला नाही तर तुमच्यात आपलेपणाची, प्रेमाची भावना निर्माण होईलच कशी? संयम ठेव. प्रत्येक गोष्टी अगदी तुझ्या मनाप्रमाणे घडेल. तुला जे जे हवंय ते ते तुला मिळणार आहे. फक्त योग्य वेळ येऊ दे, ते मीच तुला देईन. अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत. तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेली अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात. तुम्ही त्यांच्यातले व्हा. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी आहे याचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी धन्यवाद. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलियुग चालू आहे. करोना तर एक झलक आहे. कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणारच आहे. हे विधी लिखित लिहिलेलेच आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांच्या बंगला जरी शेवटची आंघोळ रस्त्यावर, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं, हे करोनाने दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा. अजूनही वेळ गेली नाही. जो इतरांना संपविण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो, आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारावर अवलंबून असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो, त्याला कोणी कितीही फसवले तरी स्वामी त्यांची साथ कधीच सोडत आनंदाने जगायचं सोपा उपाय.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नये.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात तुटून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करतं.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
कर्जामुळे खूप त्रास जाणवत असेल, घरात नातेसंबंधांमध्ये सतत वाद, घरात अशांतता, नकारात्मकता ऊर्जा
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
वाढत असेल, कर्जामध्ये वाढ, आर्थिक अडचणी होत असतील,
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
यासाठी प्रभावी उपाय म्हणजे दर मंगळवारी किंवा महिन्यातील 2 मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन एक बुंदीचा लाडू आणि एक लाल रुमाल अर्पण करून 11 प्रदक्षिणा कराव्यात.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
दररोज रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र पठण करावे.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
स्वामी सांगतात, आपल्याबद्दल कोण काय बोलतोय याच्याकडे कधीच लक्ष देऊ नका.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
ज्याचा आपल्यावर विश्वास असतो त्याला काहीही करावे लागत नाही आणि ज्याचा आपल्यावर विश्वास नसतो त्याला स्पष्टीकरण द्यायची गरज नसते.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
आमचे अस्तित्व आमच्या भक्तांसाठी आहे आणि ते कायम राहणार आहे. लोक देव असो वा माणूस, नाव ठेवणारच.
ओम श्री दारिद्र्य नाशाय अश्मांक दारिद्र्य नाशाय.
आपण फक्त आपलं कार्य करत राहायचं असतं. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे असे उपदेश आवडले असतील आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विचार तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हाल.
ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय अश्मांक दारिद्र्य नाशाय. ओम श्री स्वामी समर्थाय.